जानकीजीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. देहांतनिरूपण श्री महाराजांच्या सेवेत आपण पाहतोय. दशक 7वा, समास 10वा. या नरदेहामध्ये आपण आहोत. मोठ्या भाग्यवशात आपल्याला हा नरदेह मिळालेला आहे. तर या देहात असतानाच या देहाबद्दलचं ममत्व, आसक्ती, देहच मी हा आपला देहभाव टाकणं अत्यंत गरजेचं आहे. शंकराचार्य म्हणतात, तीन गोष्टी दुर्लभ आहेत. एक, नरदेह मिळणं, दुसरी गोष्ट म्हणजे मुमुक्षत्व आणि तिसरी गोष्ट म्हणजे संतांचा, सद्गुरूंचा सहवास. सद्गुरूंच्या सहवासानं कशा पद्धतीनं श्रवणाच्या माध्यमानं अध्यात्माचा, परमार्थाचा प्रवास सुरू होतो हे आपण पाहिलं. पण या प्रवासाची परिणती देहांतामध्ये होणं गरजेचं आहे हे समर्थ आपल्याला देहांत निरूपणात सांगतायत. हा देहांत जोपर्यंत आपला देह आहे तोपर्यंत झाला पाहिजे. जोपर्यंत आपण देहामध्ये आहोत तोपर्यंत आत चैतन्य शक्ती खेळत आहे. आपण निरूपण ऐकू शकतो, व्यवहार करू शकतो, बोलू शकतो, अन्नसेवन करू शकतो, नाना प्रकारचे अनुभव घेऊ शकतो. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवी ते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. पाहणारा ऐकणारा भगवंत आहे हे जाणून घ्या. जोपर्यंत देहात आहात तोपर्यंत जाणून घ्या. एकदा मृत्यू आला की साधन करता येत नाही. वेळ अत्यंत कमी आहे. शंकराचार्यच म्हणतात की आपलं आयुष्य हे क्षणभंगूर आहे. आपल्याला ते भोगांमध्ये लिप्त असल्यामुळं क्षणभंगूर वाटत नाही. कायम असा भ्रम राहतो की उद्या आपण असू, परवाही आपण असू, 10 महिन्यांनीही आपण असू, 10 वर्षांनीही आपण असूच. महाभारतामध्ये एक गोष्ट आहे. धर्मराज गायी दान देत होते. दिवसभर गायी दान देऊन झाल्या आणि वेळ संपली. शेवटी एक ब्राह्मण आला. धर्मराजांच्या बाजूला भीम उभा होता. धर्मराज त्या ब्राह्मणाला म्हणाले, आता वेळ संपली, उद्या तुम्ही या, तुम्हाला गाय दान देतो. धर्मराजाचं हे वाक्य ऐकल्या ऐकल्या भीम मोठ्यानं हसायला लागला. धर्मराजानं कारण विचारलं. भीम म्हणाला, तुम्ही उद्या तुमची शाश्वती धरली, गायीचीही शाश्वती धरली, त्या ब्राह्मणाचीही शाश्वती धरली, म्हणून मला हसायला आलं.
आपलं जीवन अशाश्वत आहे या जाणीवेमध्येच आपण असत नाही. जवळचं कोणी आपतेष्ट गेलं की आपले डोळे उघडतात. अरे आत्ता आत्ता होते आणि आता नाहीत. चांगले तर होते, काल माझ्याशी बोलले होते, थोड्या वेळापूर्वी बोलले होते आणि आता नाहीत. त्यावेळी एका क्षणासाठी आपण अंतर्मुख होतो की अरे मरण कधीही येऊ शकतं, पण मरणाचे स्मरण असावे असं संत आपल्याला कायम सांगत आलेले आहेत, हे आपण विसरून जातो. एकनाथ महाराज शांततेसाठी प्रसिद्ध होते. नाथ महाराजांना शांती ब्रह्मनाथ महाराज असंही म्हणतात. नाथ महाराजांना राग कसा येत नाही याचं आश्चर्य लोकांना वाटायचं. एका भक्तानं तो प्रश्नच त्यांना विचारला, महाराज आपल्याला राग कसा काय येत नाही? कधी अस्वस्थ झालेले तुम्ही कसे दिसत नाही? नाथ महाराज म्हणाले, माझं सोड, आठवड्यात तू मरणार आहेस. हे महाराजांच्या तोंडून ऐकल्या ऐकल्या त्या माणसाला घाम फुटला. इतर वेळी अस्वस्थ राहणारा, काळजा करणारा आता घरी गेल्यानंतर ईश्वर भजन करू लागला. बायकोशी भांडेना, मुलाबाळांना ओरडेना, कशाची फिकीर करेना, एका नामामध्ये राहू लागला. एक आठवडा झाल्यानंतर तो पुन्हा नाथ महाराजांना भेटला की महाराज आठवडा तर झाला पण मला काही झालं नाही. नाथ महाराज म्हणाले, अरे याच आठवड्यात होईल असं मी म्हटलं नव्हतं, फक्त आठवड्यानं मरशील असं म्हटलं होतं. पण असं पहा, एका आठवड्यात तू मरणार हे समजल्यावर तुझ्या वृत्तीत किती बदल झाला, स्वभावात किती बदल झाला, विचारांमध्ये किती बदल झाला. मला हे मरणाचं स्मरण कायम आहे. ही जी गोष्ट आहे किंवा धर्मराजांची जी गोष्ट आहे ती आपल्याला काहीतरी बोध देण्यासाठी आहे. हे खरंच घडलं असेल का असे तर्क परमार्थ प्रवचनात वापरायचे असत नाहीत. जे सांगितलं जातं त्यामध्ये काय वैचारिक गाभा आहे हे पाहणं गरजेचं असतं. आपलं हे आयुष्य आपण इंद्रियांच्या माध्यमानं वासनेमुळं जगत राहतो. आत डोकावून पहा, दर क्षणाला कोणती ना कोणती तरी वासना आहे जी आपल्याला कोणत्या ना कोणत्या कर्मात ढकलत जाते. पैसा, स्त्री, मान, सन्मान, लोकेशणा या सगळ्या गोष्टी मनुष्याला त्या त्या कर्मांमध्ये गुंतवून ठेवतात. भगवंताचं नाम आपल्याला आपल्या स्वरूपापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. भगवंताचं ध्यान तेच करण्यासाठी आहे.
पण आपण राहिलो विषयांमध्ये गुंतून, मग आपलं तिकडं लक्ष कसं जाणार? विषयांमध्ये ही स्मृतीच राहत नाही की आपल्याला दिलेला हा देह काही काळासाठीच आहे. आजवर मोठमोठे साधू पुरुष महात्मे होऊन गेले, पण कुणीही देहानं राहिलं नाही. अहो, प्रभू रामचंद्र भगवान श्रीकृष्ण देहानं राहिले नाहीत तर इतरांची काय कथा? पण याचं भान आपण न ठेवल्यामुळं नकळत आपल्या हातून आपला वेळ निघून जातो. हा वेळ आहे आपल्या श्वासांमध्ये. श्वासांवरती आपलं आयुष्य अवलंबून आहे. श्वास हे नेमून दिलेले आहेत. दिलेले श्वास संपले की आयुष्य संपलं. मनुष्याला देह ठेवावाच लागतो. तुलसीदास म्हणतात, श्वासो लेवे राम बिना सो जीवन धिक्कार. कबीरदास म्हणतात, सीताराम कहो जी मनमो, जब लग श्वास चला तन्मो. आपलं आयुष्य श्वासांशी असं निगडीत आहे. श्वास आहे तोपर्यंत आपल्या अंतःकरणातील प्रत्येक गोष्ट सुरू आहे. आपल्या मनाची गती, आपल्या चित्ताची गती श्वासांमुळं सुरू आहे. दोन्ही गतींचा परस्परांवरती प्रभाव पडतो. मन शांत असेल तर श्वास शांत होतात. चित्त स्थिर असेल तर श्वास रोधले जातात. मन निर्विचार असेल तर श्वासांची हालचाल जवळजवळ शून्य होते. पण हे केव्हा कळून येईल? जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत साधना केली, नाम घेतलं, ध्यान केलं तर या गोष्टी कळून येतील. आपल्याला आपल्या स्वरूपाला प्राप्त होण्यासाठी कुठेही बाहेर जायचं नाही आहे हे संत घसा कोरडा करून सांगतायत. डोळे मिटा, आपल्याच आत आपल्या स्वरूपाला शोधा. पण हे घडण्यासाठी आपण जिवंत नको का? आपल्यापाशी असलेला वेळ आपण सार्थकी लावायला नको का? म्हणून देहांत या नावामध्ये एक गंमत आहे. एका बाजूला देहांत मृत्यू दर्शवतो आणि दुसऱ्या बाजूला त्याचा खरा अर्थ जो समर्थांना अपेक्षित आहे, देहबुद्धीचा नाश, हा अर्थ दर्शवतो. मृत्यू यायच्या आत देहबुद्धी जाणं महत्त्वाचं आहे. हे ज्याच्या बाबतीत घडत नाही त्यांना आपलं आयुष्य व्यर्थ घालवलं हे समर्थ आपल्याला स्पष्टपणे सांगतायत. असं पहा, आपल्याला भूक लागली, आपण भूक लागली म्हणून आईकडं गेलो. आईनं आपल्याला पंचपक्वान्नांचं ताट भरून दिलं. आता जेवण न करता आपण भलतंच काहीतरी करायला लागलो तर आपण आयुष्य काळ व्यर्थ नाही का घालवला? जीवाच्या बाबतीत नेमकं हेच होतं.
जीवाला भूक आहे आत्मरूप होण्याची, किंबहुना आत्मरूप होण्यासाठी, आत्मज्ञान करून घेण्यासाठी, आपण कोण आहोत हे जाणून घेण्यासाठीच जीव नरदेहात आलेला आहे. कारण ती सोय केवळ नरदेहामध्येच आहे. आता संतांच्या रूपानं आई पण भेटली आहे, जे आपल्याला पंचपक्वान्नांचं ताट भरून देईल. नामाचं, ध्यानाचं, सद्गुरुपदिष्ट साधनेचं ताट. आता ते सेवन करण्याच्या ऐवजी आपण भलतंच काहीतरी करत बसलो म्हणजे काय, तर विषयांमध्येच राहिलो तर आपण काळ व्यर्थ नाही का घालवला? अरे भूक लागली आहे, ताट समोर आहे, तर आता जेवण करणं स्वाभाविक आहे, पण ते न करता आपण जन्म वाया घालवतो. कालपर्यंत आपण 17 ओव्या या समासातील पाहिल्या. 18व्या ओवीत आणि पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आपण जो मुद्दा पाहतोय तोच मुद्दा समर्थ समजावून सांगतायत. जिता सार्थक नाही केले, व्यर्थ आयुष्य निघून गेले, मुळी धान्येची नाही पेरिले, ते उगवेल कैचे. जरी केले ईश्वर भजन, तरीच होईजे पावन, जैसे व्यवहारिता धन रासी माथा लाभे. दिदल्या विण पाविजेना, पेरल्या विण उगवेना, ऐसे हे वाक्य जना ठाऊकेची आहे. न करिता सेवेच्या व्यापारा, स्वामीस म्हणे कोठे मुशारा, तैसे अंती अभक्त नरा स्वहित न घडे. जिता नाही भगवत भक्ती, मेल्या कैची होईल मुक्ती, असो जे जे जैसे करीती ते ते पावती तैसे. एवं न करिता भगवत भजन, अंती नविजे पावन, जरी आले बरे मरण, तरी भक्तिविणा अधोगती. किती स्पष्ट आणि उघडपणे समर्थांनी सांगितलं पहा. सार्थक जर केलं नाही, आयुष्य निघून गेलं तर काहीही उपयोग नाही. सार्थकता अर्थातच आपण आत्ता पाहिली, आत्मज्ञान करून घेणं, आपण कोण आहोत याची ओळख करून घेणं, जिवंतपणी देहबुद्धीनं मरून जाणं. समर्थ म्हणतायत सद्गुरुपदिष्ट साधना केली, ईश्वर भजन केलं तर हे घडून येईल, ते केलंच नाही तर कसं घडून येईल? हे सांगण्यासाठी ते दाखले देतात. काय म्हणतायत ते? मुळी धान्येची नाही पेरिले ते उगवेल कैचे. पेरलंच नाही तर उगवून काय येणार? तसंच जर ईश्वर भजन केलं तरच मनुष्य पावन होईल. ते म्हणतात व्यवहाराकरता आपण धन साठवतो, मग आपल्याला व्याज मिळतं, पण धनच साठवलं नाही तर व्याज कुठून मिळणार? दिधल्या विण पाविजेना, पेरल्या विण उगवेना, ऐसे हे वाक्य जना ठाऊकेची आहे.
एखादा नोकर आहे, तो पगार मागायला आला, पण त्यानं कामच केलं नसेल तर त्याला पगार कुठून मिळणार? मुशारा म्हणजे पगार. न करिता सेवेच्या व्यापारा स्वामीस म्हणे कोठे मुशारा. मला पगार द्या म्हणतोय, पण कामच केलेलं नाही, त्याला पगार जसा मिळणार नाही त्याप्रमाणे ज्यानं कधी भक्ती केली नसेल त्याचं कधीही स्वहित होणार नाही. तैसे अंती अभक्त नरा स्वहित न घडे. समर्थ म्हणतायत, जिता नाही भगवत भक्ती मेल्या कैची होईल मुक्ती. जिवंतपणी भगवत भक्ती केली नाही तर मेल्यानंतर मुक्ती मिळणं केवळ अशक्य आहे. मगाशी ओव्या पाहायच्या आधी आपण हाच विषय पाहिला. जोपर्यंत देहामध्ये श्वास खेळत आहे तोपर्यंत ज्या सत्तेनं श्वास खेळतोय त्या सत्तेला ओळखता आलं पाहिजे. असं पहा, जंगलामध्ये आपण आहोत आणि वरती धूर दिसत आहे, तर आपल्या लक्षात येतं की कुठेतरी आग लागली आहे. धुराचा मागोवा घेत गेलं की आपण आगीपाशी पोहोचतो. आपल्या दोन नाकपुड्यांमधून वाहणारा हा श्वास धुराप्रमाणे आहे. आत आत्मस्वरूप तेवत आहे म्हणून हा श्वास धुराप्रमाणे वाहतोय. या धुराचा, या श्वासाचा मागोवा घेतला की आपण आत्मस्वरूपापर्यंत पोहोचतो. त्यामुळं पुष्कळ साधन संप्रदायांमध्ये भगवंताचं नाम आणि श्वास यांची गाठ घालून दिलेली आहे की श्वासाबरोबर तुम्ही नाम घ्या. याचे अनेक प्रकार आहेत. श्वास घेताना नामाचं स्मरण करणं, मग श्वास किंचित काळ म्हणजे 1, 2, 3 सेकंद रोधून धरणं, त्या नामाच्या स्मरणात राहणं आणि पुन्हा श्वास सावकाश नामाच्याच स्मरणामध्ये सोडणं. दुसरी एक पद्धत अशी आहे की केवळ श्वास घेतानाच नामाचं स्मरण, रोधून धरतानाही स्मरण, पण सोडताना स्मरण नाही. आणखी एक पद्धत आहे, श्वास घेताना नामस्मरण, श्वास रोधून न धरता नामाच्याच स्मरणामध्ये पुन्हा श्वास सोडून देणं. पद्धती पुष्कळ आहेत, पण त्या सद्गुरूंकडून समजून घेऊन त्या पद्धतीनं ती साधना करावी. इथे ऐकून किंवा कोणत्या पुस्तकात वाचून श्वासांना हात लावायला जाऊ नये. आपले श्वास आणि पंचप्राण अत्यंत जटिलतेनं आपल्या शरीरात प्रवाहित होत असतात. योग्य जाणकार सद्गुरू नसतील तर त्या बाबतीत ढवळाढवळ करणं साधकाच्या अंगाशी येऊ शकतं. त्यामुळं अगदी सोपा उपाय म्हणजे शांत बसावं, येणाऱ्या जाणाऱ्या नैसर्गिक श्वासांकडे पाहावं आणि ते पाहत असताना मनामध्ये भगवंताचं नाम घ्यावं.
मगाशी आपण कबीर काय म्हणतायत पाहिलं नाही का? सीताराम कहोजी मनमो, जब लग श्वास चला तनमो. तुलसीदास पण म्हणाले पहा, श्वासो लेवे नाम बिना किंवा श्वासो लेवे राम बिना सो जीवन धिक्कार. ज्या क्षणी आपण श्वास घेतोय त्या क्षणी नामाचं स्मरण पाहिजे, भगवंताचं, आपल्या स्वरूपाचं स्मरण पाहिजे. असा प्रत्येक श्वास घेणं गरजेचं आहे असं संत सांगतायत. प्रयोग करून जेव्हा आपण बघू तेव्हा लक्षात येईल की हे वाटतं तितकं सोपं नाही. श्वास आहेतच की, श्वास सुरू आहेत म्हणून तर आपण जिवंत आहे. पण आपल्याच चालू असलेल्या श्वासांकडं 5 मिनिटेसुद्धा लक्ष देऊन थांबणं अवघड जातं, कारण आपल्या चित्तामध्ये चंचलता आहे, मनामध्ये अस्थिरता आहे. ही स्थिरता आणण्यासाठी, ही चंचलता जाण्यासाठी अभ्यास करावा लागतो, एकाग्रतेचा, एके ठिकाणी शांत बसण्याचा. त्यामुळं आपण प्रपंचात जरी अडकलेलो असलो तरी दिवसातील थोडा वेळ काढावा आणि शांतपणे नाम घेण्याचा अभ्यास करावा. इतर वेळी काम करताना, येता जाता आपण नाम घेऊ शकतोच, पण दिवसातील कोणती तरी एक वेळ अशी असावी की जेव्हा आपण आपले सद्गुरू श्री महाराज आणि भगवंताचं नाम या व्यतिरिक्त काहीही चित्तात असू नये. आपणही चित्तात खरं म्हणजे राहू नये, केवळ नाम राहावं. असं शांत स्थिर चित्तानं, एकाग्र चित्तानं नाम घेण्याचा अभ्यास करावा. त्याचवेळी नैसर्गिक पद्धतीनं जे आपले श्वास सुरू आहेत तिकडे लक्ष ठेवावं. कसे ते आत येत आहेत, कसे बाहेर जात आहेत. आत येताना कसं आपलं पोट पुढे येतंय, बाहेर जाताना पोट कसं आत जातंय, याकडं काळजीपूर्वक पाहावं. शांतपणे त्या श्वासांसहित नाम घेण्याचा अभ्यास करावा. प्रत्येक नामाबरोबर आपण ब्रह्मरूप आहोत, ज्या रामाचं नाम आपण घेत आहोत तो रामच आपण आहोत, हा भाव धरून श्वास आत घ्यावा. त्या भावासहित नामाचा अभ्यास आत आत मुरवत जावा. ध्यानाचाही अभ्यास आपल्याला सोहमबोधाकडेच घेऊन जातो. एखाद्या मूर्तीवरती ध्यान करणं किंवा बिंदूवरती ध्यान करणं, ज्योतीवरती ध्यान करणं या गोष्टी अत्यंत बाह्य स्वरूपाच्या आहेत. खऱ्या ध्यानाच्या अभ्यासात असा कोणताही प्रकार असत नाही. डोळे मिटून शांतपणे आपल्याच आत उतरावं लागतं.
हे आपल्या आत उतरण्यासाठी श्वासांचाच आधार घेतला जातो. आत जाणारा बाहेर जाणारा श्वास, इडा आणि पिंगळा यांची गती, मग सुषुम्नेची गती इत्यादी गोष्टींचा इथे अंतर्भाव होतो. या सर्व गोष्टी सद्गुरूंकडून समजून घ्याव्या लागतात. श्वासांचा आधार घेऊन साधक स्वतःच्या आत उतरायला शिकतो. लहानपणी पहा, बाप मुलाला सायकल किंवा पोहायला शिकवत असताना आपल्या हाताचा आधार देतो. जोपर्यंत मुलगा धडपड करतोय तोपर्यंत बापानं आधार ठेवलेला असतो. हळूच बाप एके दिवशी आधार काढून घेतो आणि मुलगा त्याचा त्याचा पुढे जातो. तसं साधक नंतर श्वासांवरील अनुसंधानही सोडून देतो आणि आपल्या स्वरूपामध्ये आनंदानं राहतो. इथे तो साक्षी होऊन राहिलेला असतो. हे साक्षीत्व म्हणजेच खरं ध्यान आहे. आपलं मन विचार रूपानं उठतं आणि हे विचार साक्षी भावानं पाहावे लागतात. कालांतरानं निर्विचार स्थितीचा अनुभव येतो, मग शून्यावस्थेचा अनुभव येतो, मग निशून्य अवस्थेचा अनुभव येतो आणि मग परब्रह्मसत्ता म्हणजेच महाशून्य या दशेचा अनुभव येतो. साधक स्वस्वरूपामध्ये मिळून जातो. या ध्यानाच्या अभ्यासात मग नाम येत नाही. या तऱ्हेनं नामसाधना आणि ध्यानसाधना या पूर्ण वेगवेगळ्या साधना आहेत, पण त्या एकमेकांना अत्यंत पूरक आहेत. डोळे मिटून ध्यान केलं, काही काळ केलं तरी डोळे उघडावे लागतात आणि डोळे उघडल्यानंतर नामस्मरण आपली साथ देतं. तसंच नामस्मरणाच्या बाबतीत आहे. नामस्मरणाचा अभ्यास जर उत्तम असेल तर डोळे मिटून ध्यानावस्थेत पटकन शिरता येतं. दोन्हीही एकमेकांना पूरक असलेले अभ्यास मात्र सद्गुरूंकडून अनुग्रह घेऊन समजून घेऊन करावे लागतात. सद्गुरुपदिष्ट साधनेनेच आत्मप्रचिती येऊ शकते, अन्यथा कदापि नाही. आणि अशा प्रकारे साधनेमध्ये राहणं, नाम किंवा ध्यानाच्या अभ्यासामध्ये राहणं हे खरं जिवंतपण आहे. नाहीतर सृष्टीतील अनंत प्राणी, अगदी किडामुंगी यांनाही जीवन आहेच की, जिवंतपणा आहेच की, तेही त्यांचा त्यांचा प्रपंच त्यांच्या त्यांच्या परीनं करतच आहेत की. विशेष काय? विशेष भगवत भक्ती हेच आहे. हाच खरा साधकाचा जिवंतपणा आहे. समर्थ म्हणतायत, जिता नाही भगवत भक्ती मेल्या कैची होईल मुक्ती. जिवंतपणी जर ही भगवत भक्ती केली नाही तर मेल्यानंतर मुक्ती कुठून मिळणार? असो जे जे जैसे करीती ते ते पावती तैसे. समर्थ म्हणतायत, असो जे जसं जसं करतात त्या त्याप्रमाणे त्यांना फळ मिळतं.
म्हणून काय तर एवम न करिता भगवत भजन अंती नविजे पावन. जिवंत असताना जर का भजन केलं नाही, म्हणजेच साधना केली नाही, तर अंतकाळी पावन होता येणार नाही. खरं पाहायचं तर हा अंतकाळ आपल्या प्रत्येक श्वासाबरोबर आहे. श्वास आपण घेतला आणि सोडूच शकलो नाही की तोच अंतकाळ नाही का झाला, किंवा श्वास सुटला आणि पुन्हा घेताच आला नाही तर तिथेच अंतकाळ. आपला अंतकाळ प्रत्येक श्वासामध्ये आहे, पण आपण गाफील असतो, आपल्याला जाणीवच नाही की प्रत्येक श्वास हा शेवटचा असू शकतो. जो साधक दक्ष आहे, सावध आहे, तो मात्र याकडे लक्ष देऊन असतो. आपलं अनुसंधान कुठे आहे, आपलं चित्त कुठे गुंतत आहे, आपल्या मनात काय सुरू आहे, इकडे त्याचं बारकाईनं लक्ष असतं. जसं पहारे करायचं असावं अगदी तसं. असा साधक आपल्या नरजन्माचं सार्थक करून घेतो, साधनेमध्ये जीवनातील काळ घालवतो आणि मग खऱ्या अर्थानं अंतकाळी पावन होऊन जातो. समर्थ म्हणतायत, एवम न करिता भगवत भजन अंती नविजे पावन, जरी आले बरे मरण तरी भक्तिविणा अधोगती. भगवत भजन नसेलच तर मग मरण चांगलं येवो अथवा वाईट येवो, अधोगतीच आहे. समर्थ म्हणतायत, जरी आले बरे मरण, अगदी चांगलं म्हणजे व्यवहारदृष्ट्या किंवा लोकांच्या दृष्ट्या ज्याला चांगलं मरण म्हणतात, शांतपणे आलेलं मरण वगैरे वगैरे, असं जरी आलं तरी त्याची अधोगती निश्चित आहे, कारण त्यानं भक्ती केली नाही, साधना केली नाही, भगवत भजन केलं नाही. पुढे समर्थ आता काय उपदेश करतात तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.